हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शाश्वती मम्मी लाईफस्टाईलमध्ये, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा किचन क्लिनिंगशी रिलेटेड असणार आहे. म्हणजे संध्याकाळचा माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर व्हिडिओ काही शूट केला नव्हता मी आधी, तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर चला मग इथं मी सगळं भांड्यातलं खरकटं पाणी काढून घेतलं आहे. तर आता जेवणं वगैरे झाले आमचे आणि सिम्पलच जेवण बनवलं होतं. तर काही भांडे दुपारचे, मुलांचे डबे वगैरे, तर असं आहे. आणि थोडंसंच होतं, भांडे पण थोडे होते, खूप नव्हते. शाळेचे डबे ते एवढं, आणि थोडासा स्वयंपाक बनवला होता, मसाले भात वगैरे, तर तेवढेच होते. तर चला मग इथे मी सगळ्या भांड्यातलं खरकटं वगैरे काढून घेतलं आहे आणि भांडे आता पहिले ना सगळे ग्लास, तांबे वगैरे घासून घेते. कसं आहे, आपण जर आधी चहाचे वगैरे भांडे घातले ना, तर मग ते दुधाचा वास लागतो किंवा चहाचा त्याचा वास लागतो भांड्यांना. ॲक्च्युली चहा तर कुणी घेत नाही आता, पण एखाद्या वेळेस मुलांना बिस्किट वगैरे खायचे असेल तर त्यावेळेस बनवावं लागतो. तर आज 4 वाजता मुलांनी बिस्किट खाल्ले होते, तर त्याच्यामुळे मग ते चहाचे पातेलं आणि कप वगैरे आहेत. तर चला मी इथं आता भांडे पटपट घासून घेते आणि त्याच्यानंतर मग किचन पण क्लीन करून घ्यायचं आहे. आणि असं संध्याकाळचं किचन वगैरे क्लीन करून ठेवलं ना, सकाळी अगदी फ्रेश वाटतं. आणि संध्याकाळचं जर आपण कधी किचन वगैरे एखाद्या वेळेस कंटाळा आला तर तसंच ठेवलं तर सकाळी तुम्ही बघा, अगदी मूड ऑफ होतो आपला किचन वगैरे बघून. तर मी तर असं कधी करत नाही, म्हणजे प्रत्येक वेळेस संध्याकाळीच किचन क्लीन करत असते भांडे वगैरे घासून, कारण पुढं नंतर झुरळ वगैरे खूप त्रास होतो त्यांचा, म्हणजे झुरळ वगैरे होतात. त्याच्यामुळे मी नेहमी काळजी घेते की संध्याकाळीच असं आपले भांडे वगैरे किचन वगैरे आवरून ठेवता येण्याची. तर आत्ता जेवण वगैरे झालं. मी असं नाही म्हणत की आपण दररोजच करतो, एखाद्या वेळेस कंटाळा आला तर ठेवतो, तर एखाद्या वेळेस ठेवते मी, जर सुट्टीचा दिवस वगैरे असेल दुसऱ्या दिवशी तर. पण असं एवढं किचनवर खरकटे भांडे वगैरे ठेवत नाही, एका टपमध्ये सगळे खरकटे वगैरे भांडे ठेवून असे खाली ठेवत असते, किचन वाट्यावर तर कधीच ठेवत नाही. तर चला मग आता इथं मी भांडे वगैरे घासून घेते आणि त्याच्यानंतर मग मला किचन पण पुसून घ्यायचे. तर भांडे माझे इथं घासून झाले आणि म्हटलं भांड्याची जाळी खाली ठेवून द्यावी, कारण मग व्यवस्थित किचनचं जे आपलं सिंक आहे ना तर ते व्यवस्थित घासता येईल. तर इथं मस्त मी किचनचं सिंक आहे ना घासून घेतलं आणि आज आहे ना म्हणजे प्रॉपर असं सिंक घासलं, कारण दररोज आहे ना एवढं म्हणजे पूर्ण असं एकदा दोनदा एकदाच असं डेली घासत असते, पण आज दोनदा तीनदा घासून घेतलं. म्हणजे विम लिक्विडने एकदा आणि एकदा अगोदर आहे ना थोडंसं आपलं हे असतं ना पितांबरी, ते लावून घेतलं. पितांबरीनी ना खूप छान निघतात स्टीलच्या वस्तू, तर त्याच्यामुळे आधी ना मी पितांबरी लावून घेतली. पण पितांबरी ना ही अगदी केअरफुली वापरायची, कारण आपण आहे ना ती पितांबरी जर किचनच्या म्हणजे किचन ओट्यावर वगैरे पडले ना तर तेवढी भाग आहे ना हा पांढरा असा होतो. तुम्ही एखाद्या वेळेस टाकून बघा किचन ओट्यावर थोडीशी, तर तो भाग आहे ना एकदम असा पांढरा पांढरा दिसतो, तुम्हाला दिसेनच कधी बी. तर माझ्याकडून एकदा पडली होती ना, तर मग ते घासताना तर असंच पांढरं झालं होतं थोडं. तेव्हापासून मी अगदी फक्त सिंकमध्येच वापरते, वरती वगैरे ओट्यावर पडून देत नाही. तर सिंक मस्त क्लीन करून घेतलं आणि किचन ओटा पण मस्त धुवून घेतला. मी काही पूर्ण व्हिडिओ शूट केला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. तर त्याच्यानंतर पूर्ण किचन आहे ना व्यवस्थित पुसून घेतलं आणि सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून दिल्या. असं छान किचन ओटा असला ना मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि हे सुख वेगळंच आहे. तर प्रत्येक स्त्रीला असं वाटतच असेल की म्हणजे किचन ओटा स्वच्छ असले सगळ्यांनाच छान वाटतं. तर त्याच्यानंतर शाश्वती आली होती, मला म्हटली चल झोपायला, तिला म्हटलं थांब थोड्या वेळ. तर आणि त्याच्यानंतर मग लगेच मी पाणी ठेवलं थोडंसं गरम करायला. कसे सिंकमध्ये ना कधी कधी म्हणजे 15 दिवसातून किंवा 8 दिवसातून एकदा असं गरम पाणी ओतलं ना तर त्यातली घाण निघून जाते. त्याच्यामुळे मी 8 दिवसातून किंवा 2-4 दिवसातून असं एकदम उकळतं पाणी करत असते आणि मग सिंकमध्ये ओतत असते. तर त्यात जे किडामुंगी असेल ना तसली घाण वगैरे तर ती सगळी निघून जाते. त्याच्यामुळे फक्त किचनचंच नाही तर आपले जे बाथरूम आहेत ना, बाथरूमच्या तिथं आपण जे पाणी जाण्यासाठी चेंबर असतं ना ते गोल वगैरे केलेलं, तर त्यातसुद्धा कधी कधी असं गरम पाणी ओतायचं, म्हणजे जेणेकरून आहे ना किडामुंगी वगैरे असं वर येत नाही. त्याच्यामुळे मी असं नेहमी करत असते. त्याच्यानंतर मग पाणी ठेवलं आणि बडीशोप संपली होती डब्यातली, तर म्हटलं चला आता बडीशोप पण निसून घ्यावी, आहे वेळ पाणी तापोस्तवर. तर बडीशोप मी आधी चाळून घेतली पुरणाच्या चाळणीने आपली, आणि त्याच्यानंतर मग निसून घेतली. तर खडे वगैरे काही नसतात, पण बारीक चुरा वगैरे असतो तर तो. आणि मी तुम्हाला याच्या मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बडीशोप कधी पण भाजून घ्यायची, टेस्ट एकदम छान लागते तिची. तर त्याच्यामुळेच मी इथं बडीशोप भाजून घेते, म्हणजे दरवेळेसच भाजून घेते, तुमच्यासोबत मी मागच्या वेळेस शेअर केलं होतं. तर चला मग आता मी बडीशोप वगैरे भाजून घेते. आणि शाश्वतीला हात घालून बघायचं होतं की पाणी गरम झालं की नाही म्हणून, तर ती बघत होती. तर तिला म्हटलं नको घालू, अंगावर पडन वगैरे. तर माझ्या शाश्वतीला ना संध्याकाळी झोपायला ना मम्मीच पाहिजे नसती, त्याच्यामुळे तिचं इथं चाललं होतं की मला म्हणत होती पटपट आवर. तर चला मग आता पाणी पण उकळलं आहे चांगलं, तर ते पण सिंकमध्ये ओतून घेते. असं सिंकमध्ये ओतलं ना तर नाही किडे वगैरे राहत, सगळी जी घाण असते ना ती खाली निघून जाते. त्याच्यामुळे असं ओतायचंच कधी पण पाणी. आणि त्याच्यानंतर मग बडीशोप पण भाजून घेतली. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता 9 वाजलेत, 9 सव्वा 9 झाले असतील बहुतेक. तर ह्या दरम्यान माझं सगळं आवरून जातं, म्हणजे जेवणं वगैरे, स्वयंपाक वगैरे, किचन ओटा, भांडे वगैरे सगळं आवरतं. नंतर शतपावली करायला जातो आम्ही. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.